तासगाव बलगवडे रोडवर कार आणि दुचाकीच्या अपघातात गंभीर जखमी झालेला 30 वर्षीय युवक निखिल शांताराम सुतार, राहणार कोल्हापूर, याचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. वेळेत 108 रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे जखमी निखिलचा मृत्यू झाला असा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला. निखिल सुतार हा कोल्हापूरचा राहणार असून 25 एप्रिल रोजी तो दुचाकीवरून आईला घेऊन खरसुंडी देवस्थानाला जात होता. दुपारी 2 वाजता तासगाव बलगवडे रोडवर एका कारने दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील निखिल गंभीर जखमी झाला. तो रस्त्यावर पडला होता. तर रस्त्यावरील लोक निखिलला रुग्णालयात नेण्यासाठी 108 रुग्णवाहिकेला फोन करीत होते. मात्र 1.5 तास होऊन अधिक काळ उलटला तरी 108 रुग्णवाहिका काही आली नाही. अखेर जखमी निखिल याला एका मालवाहतूक टेम्पोमधून तासगाव ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आले. तासगाव रुग्णालयाच्या आवारात 108 रुग्णवाहिका उभी होती. जखमी निखिलला उपचारासाठी दाखल केले. मात्र निखिल याची प्रकृती चिंताजनक असल्याकारणाने त्याला मिरज येथील शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी नेण्यास सांगितले. यावेळी 108 रुग्णवाहिकेमधून त्याला शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. या कालावधीत जखमी रुग्ण बेशुद्ध अवस्थेत होता. उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेवर त्याच्या नातेवाईकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या असून नातेवाईकांनी 108 रुग्णवाहिका वेळेत मिळाली नसल्याकारणाने उपचाराला उशीर झाला आणि जखमी निखिल याचा मृत्यू झाल्याचा आरोप केला आहे.
काल तुम्हाला किती वेळाने ॲम्ब्युलन्स मिळाली नाही? किती वेळ लागला होता?
कमीत कमी 2 तास तरी आम्हाला ॲम्ब्युलन्स मिळाली नाही. आम्ही भरपूर उशीर वाट बघितला, पण आम्हाला काय ॲम्ब्युलन्स मिळाली नाही. मग एक माल वाहतूक टेम्पो चालला होता. मग त्यात आम्ही टेम्पोत गाडी घालून हे पेशंट घालून आम्ही इथं तासगावला आणला.
स्टेशन.
पण तासगावमध्ये पण काय त्यांनी सांगितलं डॉक्टरांनी की पेशंटची सिरियस कंडिशन आहे आणि तुम्ही मिरजला घेऊन जावा. मग तिथं आम्ही पण ॲम्ब्युलन्स बघितली तिथं. मग तिथं जवळ गेलो ॲम्ब्युलन्सच्या. ॲम्ब्युलन्सच्या जवळ गेल्यावर त्यांना विचारलं, बाबा ॲम्ब्युलन्स पाहिजे आम्हाला, चला. तर ते काय म्हणले, 108ला कॉल करा, 108ला कॉल करा. 108ला कॉल केल्यानंतर पण म्हणलं चला, तर म्हणले नाही थांबा, थोड्या वेळ थांबा, 10 मिनिटं थांबा, डॉक्टर येणार आहेत, हे येणार आहेत, ते येणार आहे, असं त्यांनी टोलाटोली केली. मग त्यामुळं मग परत थोड्या वेळानं मग आम्हाला ॲम्ब्युलन्स दिली. मग आम्ही ॲम्ब्युलन्स घालून आलो, मिरजला आलो आम्ही. मग तर इथं मग मिरजत ऍडमिट केलं. पण कसं आहे, जर लवकर जर ॲम्ब्युलन्स मिळाली असते तर आज आमचा पेशंट दगावला नसता, वाचला असता. मग काय हे ॲम्ब्युलन्स काय प्रशासनाचं जर जे हे आहे, जे हलगर्जीपणा आहे, ते असं होऊ नये आणि परत कोणासोबत तर की असं घडू नये. आज आमचं कसं झालंय, चांगला म्हणजे भावासारखा मित्र आज आमचा हरवला, हे लय वाईट आहे, हे म्हणजे चुकीचं आहे सगळं असं सगळं.